नमस्कार मित्रांनो. तालिबान सरकारचे परराष्ट्र व्यवहार मंत्री आमिर खान मुत्तकी यांनी नुकतीच उत्तर प्रदेशमधल्या दारुल उलूम देवबंद या मदरशाला भेट दिली. यामुळे अनेकांचे डोळे वटारले गेले, अनेकांचे कान, जे कान खडे हो गए म्हणतात ना, तसेच कान सावध झाले मराठीत म्हणायचं तर. कारण हा दारुल उलूम देवबंद हा मदरसा अनेक कारणांसाठी चर्चेत असतो. आणि हे घडत असतानाच त्याच्या आसपास 7 ऑक्टोबरला पाकिस्तानमध्ये एक दहशतवादी हल्ला झाला. याच्यामध्ये पाकिस्तानचे 11 सैनिक मारले गेले खैबर पख्तूनख्वा या राज्यामध्ये. आणि त्याच्यानंतर जे पाकिस्तानच्या ISIचं ट्विट आहे DGISPR या हँडलवरनं, ऑफिशियल हँडलवरनं, ते लक्षात घेण्यासारखं आहे. थोडंसं इंग्लिशमध्ये मी वाचून दाखवतो. Security forces have been conducting a series of retribution operations against the case involved in the heinous incident occurred in Orakzai district on 7th October, resulting in the shahadat of brave sons of soil, including Lieutenant Colonel Junaid Tariq and Major Tayyab Rahat. म्हणजे बघा, खैबर पख्तूनख्वा भागातल्या ओराकझाई जिल्ह्यामध्ये 7 ऑक्टोबरला हल्ला झाला. त्याच्यामध्ये तेहरिके तालिबानचे लोक सहभागी होते, त्यांनी हा हल्ला केला. पाकिस्तानचे 11 सैनिक मारले गेले. त्याच्यामध्ये ल्युटनंट कर्नल आणि मेजर हे दोन अधिकाऱ्यांचाही समावेश होता. आणि त्याचा दोष पाकिस्ताननी भारतावर ढकललेला आहे की हे भारताने घडवून आणलं. ISIचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे असलेल्या माहितीनुसार हे जे सगळं झालं याच्यामध्ये sanitization operations are being conducted to hunt and eliminate any other Indian sponsored Kharji found in the area, as the security forces of Pakistan are determined and remain steadfast to eradicate and wipe out menace of Indian sponsored terrorism from the country. म्हणजे इंडियन स्पॉन्सर्ड खर्जी, खर्जी म्हणजे काय हे पटकन आपल्याला मल्लिकार्जुन खरगे माहिती आहे, पण खर्जी म्हणजे काय हे पटकन कळत नाही की हे पाकिस्तानी टर्म आहे. भारताच्या त्यांच्या दृष्टीने भारत या सगळ्यात सहभागी. आणि त्यामुळे दारुल उलूम देवबंदला जेव्हा आमिर खान मुत्तकी गेले तेव्हा त्यांना मिरच्या झोंबणं स्वाभाविक आहे. या सगळ्याचा आधी इतिहास बघूया आणि मग वर्तमानात येऊया. इस्लाममध्ये सुन्नी, शिया हे भेद आहेत, आपल्याला या माहिती आहेत. पण त्याच्यामध्ये हनाफी विचारसरणीच्या आधारावर दोन आणखीन एक मदरसे आणि त्यांचे विचारधारा उदयास आल्या. कधी? 1857च्या लढाईत जेव्हा ब्रिटिशांचा विजय झाला, बंड फसलं. आपल्या दृष्टीने ही लढाई मराठ्यांची होती, पण मुसलमानांच्या दृष्टीने ही लढाई बहादूर शाह जफर याच्या नेतृत्वाखाली लढली गेली होती आणि त्यामुळे एका प्रकारे मुसलमानांच्या सत्तेचा अंत 1857 झाला. देशात ब्रिटिश सत्ता आली आणि त्यानंतर मुसलमानांमध्ये खूप अंतर्गत, ज्याला घुसळण म्हणतात, तशी गोष्ट झाली. लोक विचार करायला लागले की आपला का पराभव झाला असावा. तर त्याच्यातला एका गटाला वाटलं की आपण कदाचित इस्लाम शुद्ध स्वरूपात त्याचं पालन करणं बंद केलं, आपण भ्रष्ट झालो. नाहीतर इस्लामच्या स्थापनेनंतर अवघ्या 150 वर्षात इस्लामचा प्रसार, म्हणजे जो एकेकाळी फक्त सौदी अरेबियात, आजच्या सौदी अरेबियातल्या मक्का मदिना पुरता मर्यादित होता, तो इस्लाम जेमतेम 100-150 वर्षात अगदी अटलांटिक महासागरापासनं, म्हणजे मोरोक्को, अल्जेरियापासनं ते अल्जेरिया म्हणजे भूमध्य समुद्राशी असलेला लिबिया, इजिप्त वगैरे हा सगळा भाग, इराण, इराक ते अगदी भारतात सिंध प्रांतापर्यंत, भारतात त्यांना शिरता आलं नाही सुरुवातीला, पण भारतापर्यंत हा इस्लाम अवघ्या 100-150 वर्षात पसरला. आणि असं असताना आपली अवस्था अशी का व्हावी, आपल्याला पराभव का पत्करावा लागावा? आणि त्याच्यातनं दारुल उलूम देवबंदची एका प्रकारे पाया रचला गेला. इस्लामचं शुद्ध स्वरूपात अनुकरण करणं, कुठल्याही भ्रष्टाचारी चालीरीती म्हणजे हिंदू किंवा ख्रिश्चन वगैरे इतर बुद्ध धर्म या धर्मांच्या किंवा इतर संस्कृतीच्या प्रभावातनं त्यांच्यातल्या ज्या चालीरीती इस्लाममध्ये आल्यात त्या न पाळता इस्लामचं शुद्ध स्वरूपात पालन करणं, याच्यातनं दारुल उलूम देवबंद आणि ती चळवळ स्थापन झाली. काहींच्या मते पुढे याच विचारधारेने इजिप्तमध्ये मुस्लिम ब्रदरहूड आणि नंतर ज्याला इस्लामिक मूलतत्ववाद आहे, याच्यामध्ये राष्ट्रवाद नसतो, सगळे मुसलमान हे भाऊ आहेत, इस्लाम हाच देश आहे, इस्लाम हाच धर्म आहे, हे त्यांचं प्रमुख मानणं असतं. आणि जी एक बरेलवी चळवळ आहे ती अर्थातच बरेलीला सुरुवात झाली. म्हणजे देवबंद आणि बरेली ही दोन केंद्र ती 1880च्या दशकात सुरू झाली आणि त्याच्यावर मुख्यतः तुर्की सुफी विचारधारेचा प्रभाव होता. सुफी विचारधारा म्हणजे आपल्याला आठवत असेल मुघलांच्या काळात ते शहाजहान आणि औरंगजेब यांच्यामध्ये जो खूप मोठा फरक होता. सुफी विचारधारेमध्ये असं मानलं जातं की प्रेषित मोहम्मदांनंतरही त्यांचा प्रभाव हा कायम असतो आणि त्याच्या आधारावर म्हणजे जे सुफी संत, पीर, चिश्ती, अवलिया म्हणजे या माध्यमातनं, आणि काही जणांना वाटतं तो आपल्यातल्या भक्ती संप्रदायाशी निगडीत आहे, म्हणजे उरूस भरवायचे त्याचं म्हणजे त्यांच्या ह्याच्यातली जी कव्वाली आणि भजन म्हणजे देवाचं नामस्मरण आपण करतो किंवा भजन कीर्तनाद्वारे देवाला आनंद खुश करण्याचा प्रयत्न करतो, तशा प्रकारे म्हणजे या इतर सगळ्या चालीरीती आहेत. आणि त्यामुळे हे दोन्ही सुन्नी असले तरी एकाचं अगदी शुद्ध स्वरूपात इस्लामचं आहे तशा स्वरूपात इस्लामचं पालन करणं आणि दुसऱ्याचं त्याला भक्ती स्वरूपात इस्लामचं पालन करणं आणि कालांतराने या दोन्ही गोष्टी पुढे राजकीय चळवळी म्हणून उदयास आल्या. अफगाणिस्तानमध्ये मूलतः या देवबंदी विचारधारेचं प्राबल्य होतं, पण पाकिस्तानची निर्मिती करणाऱ्यांमध्ये बरेलवी पंथाचे लोक होते. जे पठाण होते त्यांचा या पाकिस्तानच्या निर्मितीला अनेकांचा विरोध होता. म्हणजे असं नव्हतं की त्यांना काही म्हणजे खान खान अब्दुल गफार खान वगैरे किंवा मौलाना आझाद वगैरे हे सगळे, मौलाना आझाद पण अफगाणिस्तानमध्ये आणि जन्मलेले आणि मक्कामध्ये म्हणजे मदरशात शिकलेले, ते काही देशाचं शिक्षण मंत्री त्यांना बनवलेलं, पण ते मदरशात शिकलेले होते. आणि त्यामुळे चाचा नेहरूंनी नेमकं काय बघितलेलं मला कळलं नाही, पण ठीक आहे, आता जुना इतिहास उघडायला नको, आपल्याला राजकीय विषयावर बोलायचं आहे. त्यामुळे सांगायचा मुद्दा हा की जे अगदी त्यातले पाकिस्तानच्या निर्मितीला विरोध करणारे होते ते काही अगदी लोकशाहीवादी किंवा हिंदूंच्या प्रभाव असलेल्या देशात आपल्याला राहायचं असं नव्हतं. त्यांचं मत होतं की हा देश अख्खा म्हणजे तुम्ही हा सगळा देश इस्लामचा आहे आणि त्याचे तुम्ही तुकडे करता आणि एक छोटा तुकडा घेता म्हणजे ते योग्य नाही आहे. म्हणजे त्यांचा अख्खा इस्लामच म्हणजे भारतच आपला अख्खा आहे, आज नाही तर उद्या तो इस्लामिक छत्रछायेखाली येईल असा विचारसरणीचा होता. पण हे दोन त्याच्यातनं प्रमुख त्याच्यामध्ये पंथ झाले पुढे आणि त्यामुळे साहजिकच आहे पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचे संबंध फारसे चांगले नव्हते. मग नंतर जेव्हा हे तालिबान वगैरे हे आलं तेव्हा काय झालं तर पाकिस्तानमध्ये सौदी आणि इतर अरब देशांच्या पैशांनी रशियाला हरवायला जेव्हा हे सगळं मुजाहिदीन तयार करणं सुरू झालं तेव्हा पुन्हा एकदा सुन्नी वहाबी जो या देवबंदी विचारधारेच्या जवळचा शुद्ध स्वरूपातल्या इस्लामचं पालन करणं, त्याचा पैसा आणि हे सगळं झाल्यावर त्यांचे सगळे मशिदी मदरसे यांचं प्रचंड मोठं नेटवर्क उभं राहिलं. म्हणजे पाकिस्तानमध्ये बरेलवी पंथीयांची संख्या मोठी आहे लोकसंख्येच्या बाबतीत, पण बाहेरच्या पैशामुळे देवबंदी विचारधारेचं किंवा वहाबी देवबंदी विचारधारेचं नेटवर्क सगळं मदरसा मशिदींचं मोठं उभं राहिलं. 9/11 नंतर जो पाकिस्तान यांच्याशी लढत होता, यांच्याबरोबर लढत होता तालिबानबरोबर, त्यांनीच त्याला शत्रू बनवला, अमेरिकेचा शत्रू बनला. आणि त्यानंतर सौदी आणि इतर देशांचाही पैसा आटल्यामुळे वहाबी चळवळ हळूहळू खाली जायला लागली. दुसरीकडे पाकिस्ताननी या भागात म्हणजे ओसामा बिन लादेनबरोबर लढणारे जे सगळे उझबेक आणि अरब आणि चेचेन वगैरे जे सगळे लोक होते ते त्याच्यापैकी काही जण पाकिस्तानातल्या पठाण भागात येऊन लपले होते. त्यांच्याशी लढायला मग पाकिस्तानच्या ISIनी या तेहरीके तालिबानचा वापर करून त्यांना ISIनी मदत केली आणि त्यांनी देखील पाकिस्तानच्या पैशावर यांच्याशी लढायला सुरुवात केली. त्याच्यातनं ते मोठे झाले. पुढे तोही पैशाचा ओघ आटला आणि मग पाकिस्ताननी काय केलं? पाकिस्ताननी या सुफी विचारधारेला, कारण तुर्की आणि इतर सगळे लोक त्याचा प्रसार करायला लागले, तुर्कीला इस्लामिक साम्राज्य पुन्हा स्थापन करण्याची स्वप्न पडायला लागली आणि त्यामुळे मग बरेलवी पंथाच्या लोकांना पैसा आणि सगळं त्यांचा प्रभाव त्याच्या सगळ्या याच्यामध्ये तेहरीके लब्बेक ही संघटना आणखीन मोठी व्हायला लागली. म्हणजे सुफी पंथीयांची ताकद वाढायला लागली. वहाबी पंथीयांची संख्या, मशिदी मदरशांची संख्या मोठी आहे. सुफी पंथीयांचे ते म्हणजे माणसाला मानणारे असल्यामुळे त्यांचे नेते, त्यांचे मौलवी आणि मुल्ला मौलवी सगळे त्यांची संख्या मोठी आहे आणि यांच्यातल्या स्पर्धेत हे सगळं त्रांगडं पाकिस्तानमधलं सुरू झालं. बलुचिस्तानमध्ये पाकिस्ताननी डॅमेज कंट्रोल करायला थोडंसं यश मिळवलं. त्यांनी अख्खा बलुचिस्तानच विकून टाकला. एका प्रकारे अमेरिकेला गाजर दाखवलं की तुम्हीच इथे बंदर विकसित करा, तुम्हीच इथे रेअर अर्थ खाणकाम करा आणि बलुचिस्तानचा प्रश्न तुम्हीच, म्हणजे तिथे शांतता कशी नांदवायची हा तुमचा प्रश्न आहे. अशा प्रकारे बलुचिस्तानमध्ये त्यांनी पाकिस्तान अमेरिकेला त्यांनी अवताण दिलं. पण खैबर पख्तूनख्वा भाग आहे जिथे इम्रान खान आणि इम्रान खान याच्यामध्ये बरेलवी पंथी आणि सुफी इस्लामचा मानणारा वगैरे असा होता. इम्रानला ज्या प्रकारे तुरुंगात टाकलंय, त्याच्या समर्थकांवर सरकारचा वरवंटा फिरतोय, त्यामुळे या भागामध्ये या जो लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे आणि त्याच्यामुळे हे कुठेतरी देवबंदी आणि बरेलवी म्हणजे लबैकवाले यांच्यातल्या स्पर्धेतनं पाकिस्तानमध्ये हे सगळं तयार होतं आहे. पाकिस्तानच्या सध्याचं सरकार आहे ते सगळं या सुफी लोकांच्या विचारधारेचं आहे. पंजाबी जरी शाहबाज शरीफ आणि असं असले तरी यांनी एकेकाळी वहाबी पंथीयांना पाठिंबा दिलेला, पण आता पाकिस्तानमध्ये सुफी लोकांचं प्राबल्य आहे आणि त्यामुळे त्याच्यातनं हे सगळं कुठेतरी पुन्हा एकदा हा संघर्ष उफाळून बाहेर येत आहे. आणि खैबर पख्तूनख्वा भागामध्ये इम्रान खानच्या पक्षाचं अपक्षांसह सत्ता आहे, कारण तेव्हा निवडणुकांमध्ये त्यांचं पक्ष चिन्ह सगळं काढून टाकलं इथल्या लोकांसारखं आणि त्यामुळे त्यांनी अपक्ष म्हणून म्हणजे वेगवेगळ्या चिन्हांवर लोक लढवले आणि ते जिंकलेही. आणि त्यामुळे पाकिस्तानला हे सहन होत नाही आहे की तालिबानचे मंत्री भारतात येतात आणि नुसतं भारतात येत नाहीत, ते देवबंदला मदरशात जातात. म्हणजे एका प्रकारे हे कुठेतरी देवबंदी विरुद्ध बरेलवी हा जो संघर्ष आहे त्याला कुठेतरी खतपाणी घालतायत. याच्यामुळे पाकिस्तानची झोप उडलेली आहे. आणि खैबर पख्तूनख्वा भागामध्ये जो संघर्ष चालू आहे, असं म्हणतात की यावर्षी आत्तापर्यंतच्या इतिहासात सगळ्यात जास्त सैनिक मारले जातील, म्हणजे साधारणतः 900च्या वर मारले गेलेले आहेत. रेकॉर्ड आहे तो 1000चा काहीतरी येतो, आकडा पार केला जाईल असं लोकांना वाटतंय. आणि बलुचिस्तान जरी आता त्याच्या बातम्या एवढ्या येत नसल्या तरी पाकिस्तानच्या इतर भागामध्ये जो असंतोष उफाळून येतोय, लोक आंदोलन करतायत, त्यांना वाटतंय की सरकारनी गाझापट्टी आणि पॅलेस्टाईन आणि हे सगळ्या गोष्टी अमेरिकेला, म्हणजे आपला देश, आपल्या देशाचा अभिमान, सगळ्या गोष्टी विकून टाकलेल्या आहेत. त्यामुळे ते लोकही बाहेर येऊन आंदोलन करतायत. पाकिस्तानला कळत नाही आहे की ट्रम्प यांच्याबरोबर संबंध सुधारले असले तरी हे सगळं कसं सावरायचं याच अडचणीत पाकिस्तान सापडलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.